शहापूर येथे झालेल्या अल्पवयीन मुलाच्या खून प्रकरणी तिघांना अटक. स्थानिक गुन्हे अन्वेषण आणि शहापूर पोलिसांची कारवाई. कोल्हापूर इचलकरंजी हद्दीतील शहापूर येथे राहत असलेला सुशांत दीपक कांबळे वय 18, राहणार आसरानगर इचलकरंजी याचा बुधवार दिनांक 3/7/24 रोजी रात्री 1:15 ते 1, गुरुवार दिनांक 4/7/2024 रोजीच्या सकाळी धारदार शस्त्राने वार करून खून केल्याप्रकरणी आतिश नेटके वय 19, राहणार सहकारनगर इचलकरंजी, आर्यन चव्हाण वय 21, गणेशनगर इचलकरंजी आणि प्रदीप पारस वय 20, JK नगर शहापूर या संशयित हल्लेखोरांना स्थानिक गुन्हे अन्वेषण आणि शहापूर पोलिसांनी संयुक्त तपास करून काही तासातच अटक केली. या घटनेची फिर्याद श्रीमती दीपाली दीपक कांबळे यांनी शहापूर पोलीस ठाण्यात दिली होती. शहापूर पोलिसांनी संशयितांवर खुनाचा गुन्हा नोंद केला. या अल्पवयीन मुलाचा खून प्रकरणी वरिष्ठ अधिकारी यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पथकाला आणि शहापूर पोलीस ठाण्याच्या पोलिसांना तपास करण्याच्या सूचना दिल्या होत्या. स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमळकर यांनी या गुन्ह्याची माहिती देऊन शहापूर पोलिसांच्या मदतीने दोन पथके तयार करून संशयिताचा शोध घेऊ लागले. याचा शोध घेत असताना या खुनातील संशयित हे कोल्हापुरातील राजाराम कॉलेजच्या मागील बाजूस असल्याची माहिती मिळाली. त्या ठिकाणी जाऊन सापळा रचून त्या तिघांना ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्यांनी खुनाची कबुली दिली. या तिघांच्या अधिक चौकशी केली असता यातील मयत सुशांत कांबळे आणि संशयित आतिश नेटके हे एकमेकांचे मित्र आहेत. त्यांच्यात शर्यतीची घोडागाडी परत मागितल्यावरून गेल्या काही दिवसापासून वाद झाला होता. याचा राग मनात धरून बुधवार दिनांक 3/7/2024 रोजी डॉक्टर सरोजिनी नायडू विद्यालयाच्या जवळ सुशांत कांबळे थांबला असताना आरोपी आतिश नेटके, आर्यन चव्हाण आणि प्रदीप पारस या तिघांनी मिळून सुशांतवर धारदार शस्त्राने त्याच्या पाठीवर, तोंडावर व मानेवर वार करून खून केल्याची कबुली दिली. या खुनातील आरोपींना गुन्हा घडल्यानंतर स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाने आणि शहापूर पोलिसांनी काही तासातच अटक केली. ही कारवाई पोलीस अधीक्षक माननीय महेंद्र पंडित, अप्पर पोलीस अधीक्षक निकेश घाटमोडे पाटील, उपविभागीय पोलीस अधिकारी माननीय समीर साळुंके यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमळकर, शहापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुरेश सूर्यवंशी, उपनिरीक्षक श्रीकृष्ण दरेकर आणि स्थानिक गुन्हे अन्वेषणकडील संदीप जाधव आणि शेष मोरे यांच्यासह त्यांच्या पथकाने केली.